तर तुमचं सगळ्यांचं या नवीन व्हिडिओत मी Anuja Jadhav खूप खूप स्वागत करते. तर आज आता आपण आलो आहोत की Sion मधल्या Gandhi Market इथे. तर हे मार्केट आहे ना Sion वरून चालत अर्ध्या तासावर आहे आणि Matunga वरून चालत 15 मिनिटावरती आहे. तर आता आपण इथे आलो आहोत, तर आतमध्ये आता जाऊन आपण बघणार आहोत ड्रेसेस, साडीज, पर्सेस वगैरे. तर चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपण आहोत Gandhi Market मधल्या Tanu's Collection इथे. तर इथे ना हे शॉप म्हणजे बऱ्याच गोष्टींचे म्हणू शकतो आपण की जसं की इथे Designer Sarees आहेत, इथे या बाजूला माझ्या कुर्तीज आहेत आणि माझ्या समोर मागच्या बाजूला इथे वेगवेगळे Designer Purses वगैरे मिळत आहेत. तर आता आपण एक एक बघणार आहोत.
50% लगा दिया।
तर इथे आता 50% सेल चालू आहे, 50% ऑफचा. तर इथे Designer Sarees वगैरे आहेत, खूप सुंदर सुंदर साड्या आहेत. आणि तसंच बघू शकतो आपण हे डेली वेअर साठी सुद्धा इथे साड्या मिळून जातील तुम्हाला. तर आता वेगवेगळे पॅटर्न आहेत आणि तसंच इथे काठापदराच्या साड्या सुद्धा मिळून जातील तुम्हाला. तर ही जी साडी आहे ती 2400 ची आहे, पण 50% ऑफ मुळे ही 1200 ला मिळून जाते.
1200 में लेना, सिर्फ 1200 रुपये में हैवी साड़ी, सिर्फ 1200 रुपये में क्रेप के ऊपर फैंसी साड़ी सिर्फ 1200 रुपये में।
तसंच त्याच्यामध्ये तर ही फॅन्सी साडी एकदम डिझायनर, खूप हलकी आणि कापड सुद्धा खूप नरम आहे याचा. तर ही सुद्धा 1200 ला आहे. तसंच त्याच्यामध्ये
ये नेट की साड़ी मिलेगी 2000 की रेंज में,
तशीच ही नेटची साडी आहे,
प्योर नेट के ऊपर आएगी, 2000 की रेंज में आएगी।
ही 2000 पासून सुरुवात आहे अशा नेटच्या साड्यांमध्ये.
ये हमारे की मोनोपॉली आइटम है, आपको मार्केट में बहुत कम जगह पे मिलेगी। ये 2600 की रेंज में आएगी।
ही 2600 ची साडी आहे, ही सुद्धा खूप नरम आहे आणि पूर्ण डिझायनर साडी आहे.
ऐसी फैंसी साड़ी
तसंच त्याच्यामध्ये असे कलर सुद्धा अवेलेबल आहेत.
मार्केट प्राइस 5200 है, हमारे पास 2600 की आएगी। इसमें आपको और भी कलेक्शन मिलेंगे आपको, ऐसे सीक्वेंस भी आएगी,
तसंच त्यामध्ये अजून एक पॅटर्न आहे, ही शिफॉन मध्ये सिक्वेन्स, अच्छा सॉरी.
सीक्वेंस
तर ही जी साडी आहे तिला सिक्वेन्स साडी असं म्हणतात, तर ही सुद्धा खूप सुंदर आहे. इसका क्या प्राइस? सेम 2000.
3200 की आएगी।
ही 3200 ला आहे साडी आणि विथ रेडीमेड ब्लाउज आहे हिला.
रेडीमेड ब्लाउज आएगा,
तर ही सुद्धा खूप छान वाटते.
Designer Sarees है। रेगुलर साड़ी मिलेगी ताट पदर में, सब 600 की रेंज में आएगी।
तसेच
फिर ताट पदर साड़ी आएगी ओनली फॉर 600 रुपीज़।
काठापदराच्या साड्यांची सुरुवात फक्त 600 पासून आहे.
प्योर सिल्क के ऊपर 600 की रेंज में आएगी। ये फैंसी साड़ी सिर्फ 600 रुपीज़ में,
तसंच ही फॅन्सी साडी आहे, ही डबल कलर मध्ये आहे, तुम्ही बघू शकता.
सिर्फ 600 की आएगी।
तसंच कापड सुद्धा खूप छान आहे हिचा, शिफॉन साडी आहे.
प्योर शिफॉन साड़ी आएगी, सिर्फ 600 रुपीज़ की आएगी। प्योर सिल्क का ब्लाउज आएगा।
तसंच हे त्याचा ब्लाऊज पीस आहे, हा सुद्धा खूप छान आहे. 650 फक्त.
प्योर पार्टी वेयर साड़ीज आएंगी, Pure party wear Lycra saris है, सिर्फ 2000 रुपीज़।
क्या बोलते इसको? तर ही पार्टीवेअर लायक्रा साडी आहे जी 2000 रुपीजला आहे. तर ही सुद्धा खूप सुंदर आहे.
तो दादर वगैरह में 4000 से स्टार्ट होते हैं, हमारे पास 2000 में आएगी होलसेल।
तर इथे ना साड्या होलसेल मध्ये मिळत आहेत आपल्याला, तर त्याच्यामुळे थोडी प्राइस मार्केट पेक्षा कमी आहे.
एक लो या 100 लो, प्राइस वही आएगा। अब ये कुर्तीज है, कॉट सेट है,
तसंच इथे कॉर्डसेट सुद्धा आहेत त्यांच्याकडे. तर उसका क्या प्राइस कॉर्डसेट का?
1000 की आएंगे, ब्रांडेड कॉट सेट्स आएंगी, 1000 की रेंज में आएंगी।
हे 1000 ला कॉर्डसेट्स आहेत. तसंच त्याच्यामध्ये कलर्स सुद्धा आहेत, मल्टी कलर मध्ये आहेत हे कॉर्डसेट्स.
ये लॉन्ग कुर्तीज है, 700 से स्टार्ट है।
तसेच 700 रुपयापासून लॉंग कुर्तीज आहेत. एक मिनिट दिखा दो.
और ब्रांडेड कुर्तीज है, होम वॉशेबल आएगी, no need to dry clean, आप घर पे वॉश कर सकते हो।
ते बघू शकतो आपण की खूप छान आहे हा आणि पूर्ण लॉंग पर्यंत आहे, तर खूप सुंदर वाटतोय. तर हे आहेत ना रेडीमेड ड्रेस सेट आहे पूर्ण, जो की 1000 ला आहे.
ये देखो,
तर त्यामध्ये सुद्धा कलर आहेत खूप सारे. तर हा खूप छान आहे व्हाईट कलर मध्ये.
फुल ड्रेस आएगा 1000 रुपीज़ का, top bottom with lining inside, fancy dupattas, दुपट्टे के साथ सिर्फ 1000 रुपये में आएंगे,
हे त्याचे दुपट्टे पण खूप छान आहेत.
1000 की रेंज में आएगी।
तसेच त्यामध्ये कलर सुद्धा आहेत वेगवेगळे. तर हा एक येलो कलर आहे आणि त्याच्यामध्ये मल्टी कलर मध्ये डिझाईन आहे. त्याच्यामध्ये आतमध्ये एक अस्तरची लेअर सुद्धा आहे, त्याच्यामुळे ते ट्रान्सपरंट वाटत नाहीये.
पैंट आएगी उसके साथ, दुपट्टे आएंगे।
तर हा पण बघू शकतो आपण, खूप छान आहे हा सुद्धा.
आणि काय घेणार क्या?
तसेच यामध्ये ना हे कलर आहेत, ते सुद्धा खूप छान छान कलर मध्ये लावलेले आहेत. अंकल साईज कौन से स्टार्टिंग है?
सब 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 कुर्तीज में हमारे पास 5XL तक।
ओके, और ड्रेस में?
कुर्तीज में क्या बॉम्बे में कोई भी नहीं बनाता, हम लोग खाली मैन्युफैक्चर।
तर ह्यांच्याकडे ना कुर्तीज मध्ये स्मॉल पासून ते 5XL पर्यंत साईज आहेत आणि जसं ड्रेस मध्ये स्मॉल पासून ते 3XL पर्यंत साईज मिळून जाते. तर हा एक 5XL साईजचा कुर्ता आहे जो आपल्याला त्यांनी आता दाखवलाय, तर तुम्ही बघू शकता. हा सुद्धा खूप छान आहे आणि कापड सुद्धा खूप छान आहे. तर लेगिन्स सुद्धा यांच्याकडे स्मॉल पासून ते 5XL पर्यंत मिळून जाते.
तर आता त्यांचं जे ना इथे पर्सेसचं शॉप आहे, तर तिथे आपण एक एक पर्स बघणार आहोत ज्या की डिझायनर आहेत, जसं की लग्नांना वगैरे घेऊन जाण्यासाठी वगैरे खूप छान आहे. तसंच इथे डेली यूज साठी सुद्धा पर्स आहेत, तर त्या सुद्धा खूप छान आहेत. तर आता आपण त्यांची प्राइस विचारणार आहोत आणि कशा प्रकारे आहेत त्यांचे डिझाईन्स वगैरे, ते पॅटर्न वगैरे ते बघणार आहोत. तर कितीपासून स्टार्टिंग आहे?
250.
तर 250 पासून स्टार्टिंग आहे इथे. तर ही 250 वाली आहे सिल्वर.
इसमें स्लिंग आएगा.
अच्छा, तर ही स्लिंग बॅग टाईप सुद्धा आपण युज करू शकतो आणि जर तुम्हाला गरज नसेल तर तुम्ही नॉर्मल अशी पर्स म्हणून सुद्धा घेऊन जाऊ शकता. आतल्या बाजूला हा एक खण आहे आणि पाठीमागे एक खण आहे. लावून सुद्धा बघूया. तर ही अशी आपण लावू शकतो, तर ही खूप छान वाटते अशी सिल्वर. तसेच त्याच्यामध्ये कलर सुद्धा आहेत अजून.
गोल्डन है, रोज गोल्ड है.
तर हा गोल्डन आहे, तसंच रोज गोल्ड आहे आणि सिल्वर मध्ये आहेत याच्यामध्ये.
व्हाइट.
तर ही सिलिकॉन मध्ये आहे पॅटर्न हा. तर ही सुद्धा खूप छान आहे, पिंक कलर मध्ये राऊंड बॅग आहे ही. तर ही सुद्धा खूप सुंदर वाटते. ही पण अशी नॉर्मल आपण ड्रेसवर किंवा वन पीस वर वगैरे सुद्धा कॅरी करू शकतो. तर ही लावल्यावरती अशी दिसते. तर ही सुद्धा खूप छान आहे बॅग. तर ही जी पर्स आहे तिला हे ना ते फॅब्रिक आहे आणि त्याच्यावरती डायमंडचं एक ब्रोच लावलेलं आहे. नॉर्मल अशी आपण कॅरी करू शकतो. ही सुद्धा खूप छान आहे. आता ही ओपन करून बघूया. कसे ओपन करणार? तर ही ओपन केली ना, आतमध्ये त्याला एक चेन सुद्धा, तर हे एक त्याला असं हँडल सुद्धा आहे की जे आपण, तर ही अशी सुद्धा कॅरी करू शकतो आपण. ह्याची गरज नसेल तर आपण ह्याच्या शिवाय सुद्धा अशी कॅरी करू शकतो आणि हिला आपण स्लिंग बॅग म्हणून सुद्धा कॅरी करू शकतो. तर त्याच्यासाठी सुद्धा याच्याकडे चेन आहे. इसका प्राइस काय?
600.
तर ही 650 ची पर्स आहे. ही सुद्धा खूप छान आहे आणि कलर, आणि ही जर तुम्हाला हवी असेल तर ती तुम्हाला रिझनेबल रेट मध्ये सुद्धा मिळून जाईल.
रिजनेबल करके.
और इसमें कलर है क्या? और पण हा एक गोल्डन कलर आहे, पिंक कलर आहे आणि हा सुद्धा एक पिंक मध्ये, हा सुद्धा खूप सुंदर आहे.
गोल्डन है,
तर ही एक पर्स आहे जी 1650 ला, ही सुद्धा खूप छान आहे. ही सुद्धा आपण नॉर्मल अशी कॅरी करू शकतो किंवा अशी सुद्धा घेऊन फिरू शकतो. तर ही सुद्धा खूप छान आहे. तर त्यामध्ये कलर आहे हा सिल्वर मध्ये, हा गोल्डन मध्ये होता
रोज गोल्ड आएगा.
आणि रोज गोल्ड सुद्धा आहे त्याच्यामध्ये, पण तो आता इथे अवेलेबल नाहीये. तर हा एक वेल्वेट मध्ये जो रेड कलर, मरून कलर मध्ये आणि त्याच्यावरती हे डिझाईन केलेलं वर्क आहे. हा ही सुद्धा खूप छान पर्स आहे. ही सुद्धा आपण अशी कॅरी करू शकतो किंवा अशी घेऊन फिरू शकतो. तसंच आतमध्ये तिच्या स्लिंग बॅग साठी साखळी सुद्धा दिलेली आहे, तर तशी सुद्धा आपण कॅरी करू शकतो स्लिंग बॅग म्हणून. तर ही सुद्धा खूप छान आहे. और इसका प्राइस? तर ही 850 ला आहे. त्याच्यामध्ये ना कलर अवेलेबल खूप आहेत. ग्रीन आहे, गोल्डन आहे, तसंच वरती बघू शकतो आपण रेड आहे. वेगवेगळ्या डिझाईन सुद्धा खूप छान छान आहेत त्याच्याकडे अवेलेबल.
तर ही पोटली बॅग म्हणून म्हणतात हिला. तर ही आहे 650 ला आणि त्यामध्ये सुद्धा कलर आणि डिझाईन्स आहेत अवेलेबल खूप वेगवेगळ्या, त्या सुद्धा खूप सुंदर आहेत. आणि तसंच इथे ना नॉर्मल कापडी बटवा टाईप सुद्धा पोटली बॅग्स आहेत, ज्या डबल साइड डिझाईन वाल्या 150 ला आणि सिंगल डिझाईन एकाच बाजूला असलेल्या 100 ला आहेत. त्या सुद्धा खूप छान आहेत. त्यांच्या बॅग्स आहेत ज्या की 200 ला आहेत, मोठे सुद्धा वापरू शकतात, तर त्या सुद्धा खूप छान आहेत आणि लेदर बॅग आहेत या. तर हे पॉपअप बॅग्स आहेत ज्या की 100 ला आहेत, त्या सुद्धा खूप छान आहेत. तर ही डेली यूज साठी आहे नॉर्मल बॅग, जी 200 ला आहे, ती सुद्धा खूप छान आहे. दोन कप्पे आहेत याला आणि त्याच्यामध्ये बघू शकतो आपण इथे कलर सुद्धा आहेत अवेलेबल. इन यूज साठी हे लेदर बॅग्स आहेत ज्या की 200 पासून स्टार्टिंग आहे इथे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तसंच तनुज कलेक्शनला भेट नक्कीच द्या आणि इथे तुम्हाला म्हणजे सगळ्या प्रकारचं सगळं काही मिळून जाईल. तर हे अंकल आहेत ज्यांचं हे शॉप आहे. Thank you uncle, आपने हमको इतना हेल्प किया. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.